नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या हा एक मराठी लेखक मित्र चॅनल आहे. याच्यावर आपण भरपूर अशा गोष्टी अपलोड करत असतो ज्या मराठी लेखकांना खूप उपयोगी पडतील. आजही मी एक असाच व्हिडिओ आणला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक लघुकथा स्पर्धेचं आयोजन झालं आहे त्याची माहिती मिळणार आहे. तर ती लघु कथा स्पर्धा कुठे आहे, कसं ते त्याच्यात विषय काय दिले आहे, तिथे पाठवायचं क कसं, कधीपर्यंत पाठवायचं आहे आणि निकाल कसे आहेत आणि त्यांची बक्षिसं काय, याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. एखादी गोष्ट काही कळली नाही तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्येच विचारा. तर चालू करूयात की ही स्पर्धा आहे कुठे. तर ही स्पर्धा आहे कालनिर्णयची laghukatha spardha. तर कालनिर्णय तुम्हाला माहिती आहे की खूप मोठा नाव आहे. तर त्यांची दिवाळीसाठी सांस्कृतिक दिवाळी दोन हजार चोवीससाठी त्यांनी ही laghukatha spardha आयोजित केली आहे. आणि याचे यांना कथा कशी हवी आहे तर तीनशे शब्दांपर्यंत कथा हवी आहे. तर तीनशे शब्दांच्या जास्त नको आणि अगदी शंभर दीडशे अलग टाईप छोटी तशीही नको आहे. तर तीनशे शब्दांपर्यंत कथा लिहायची आहे. विषय दिलेले आहेत का तर नाही, विषयाला कुठलेही बंधन नाही. ज्यावेळेला कुठल्याही कथा स्पर्धेत असं लिहितात ना की विषयाला बंधन नाही, त्यावेळेला तुम्ही तुमचा आवडत्या विषयावर laghukatha spardha लघुकथा लिहू शकता. त्यामुळे विषय कोणता अशा कमेंट्स प्लीज करू नका. त्यांनी सांगितलं विषय कुठलाही तुम्ही लिहू शकता तुमच्या आवडीचा. आपण त्याची जी कथा आहे ती तीनशे शब्दांपर्यंत असणं महत्त्वाची आहे. आणखीन एक महत्त्वाचा नियम की लघुकथा अप्रकाशित असावी. म्हणजे तुम्ही ही कथा लोक आपल्या कालनिर्णयसाठी पाठवलेली कथा आधी कुठेही प्रकाशित केलेली नसावी, कुठल्याही वेबसाईटवर, कुठल्याही ॲपवर किंवा तुम्ही फेसबुकवर टाकत असाल तर तिथेही ही प्रकाशित केलेली नसावी. तसंच मासिक, आधीचे दिवाळी अंक, वर्तमानपत्र इथेही कुठेही प्रकाशित झालेली नसावी. या स्पर्धा कधीपर्यंत पाठवायच्या आहेत, सगळ्यात महत्त्वाचं पंधरा जूनपर्यंत या कथा पाठवायच्या आहेत. आणि त्यासोबतच कथा पाठवता कशा पद्धतीने पाठवू शकता, पोस्ट, कुरिअर किंवा ईमेल. सो या तिन्ही पद्धतीने तुम्ही पाठवू शकता. आणि एका लेखकाने एकच कथा पाठवायची आहे हे लक्षात ठेवा. दोन तीन वेगवेगळ्या ईमेल I डीनी वगैरे असं पाठवू नका, त्यांना कळून येईल, कारण तुम्हाला तुमचं नावही लिहायचं आहे. ईमेल किंवा पोस्टाने पाठवताना तुम्ही कथा तर लिहायची आहे, कथाला कथेला शीर्षक असावं, तिथे श सगळ्यात शेवटी तुमचं नाव असावं, तुमचं शहर कुठून पाठवलं आहे ते, आणि तुमचा ईमेल I D आणि फोन नंबर पण टाकायला विसरू नका. खूप जण कथा पाठवल्यावर म्हणतात मॅम आम्ही ते पाठवा खाली लिहायचं विसरलो. असं करू नका, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. जर तुमची कथा स्पर्धा मध्ये जर नाव आलं तर ते तुम्हाला कळवणार कसं? त्यामुळे तुमचं नाव, तुमचं शहर, पत्ता टाकला तरी चालेल आणि तुमचं खाली जे आहे फोन नंबर, संपर्क, ईमेल I D हे जरूर टाका. यांनी सांगितलंय की कथेबरोबरच तुम्ही तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो पण अटॅच करून पाठवायचा आहे. आता पोस्ट किंवा कुरिअरनी पाठवत असाल तर तुमचा डायरेक्ट फोटो पाठवून द्या, एकच फोटो पाठवायचा आहे. यांनी जर पाठवत असाल ईमेलनी तर तुमचा एक फोटो पासपोर्ट साईज अटॅच करून पाठवायचा आहे. सो ह्या महत्त्वाच्या गोष्टी व्हिडिओ बघत तुम्ही नोट डाऊन करा. तुमच्याकडे समजा नाही कळलं तर परत व्हिडिओ बघा, पण म्हणजे पूर्ण माहिती बघूनच क्वेश्चन विचारा. आता बक्षिसं काय आहेत? तर प्रथम विजेत्याला पाच हजार रुपये बक्षीस आहे, द्वितीय विजेत्याला तीन हजार रुपये बक्षीस, तृतीयाला दोन हजाराचं बक्षीस आहे. याशिवाय दहा उत्तेजनार्थ बक्षिसं पण देणार देण्यात येणार आहेत. तर याचा सगळा जे बक्षीस असणार आहेत त्याचा सगळा अंतिम निर्णय हा कालनिर्णयकडे असे असेल. त्यांच्या संपादक प्रकाशक जय जयराज साळगावकर यांनी हे सांगितलंय. तर त्यांचा जो नियम प्रकार म्हणजे जो निर्णय असेल तो असेल. तर विजेत्यांना ते स्वतः कळवणार आहेत. यांनी कधी निकाल जाहीर होणार आहे याची तारीख आत्ता डिक्लेअर केलेली नाही, त्यामुळे हे लक्षात ठेवा की कधी डिक्लेअर होणार, एक पाच दिवसांनी, एक महिन्यानी, दीड महिन्यांनी, दोन महिन्यांनी सांगता येणार नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवा की अंतिम म्हणजे अंतिम तारीख त्यांनी दिलेली आहे, पण त्याच्या त्यांनी ते निकाल कधी जाहीर करतील हे सांगणार नाहीत. याचा याचं कारण एक असतं की खूप लघुकथा जर आल्या तर त्यांना वेळ लागू शकतो परीक्षणाला आणि त्यांना दिवाळीसाठी हव्यात. सो हे लक्षात ठेवा की त्याच्या आधी ते नक्कीच डिक्लेअर करतील, विजेत्यांना कळवतील. आणि आत्तापर्यंतच्या ज्या कथा स्पर्धा मी या चॅनलवर सांगितल्या आहेत, ज्याचे ज्याचे मला निकाल कळले आहेत ते मी इथे पब सांगितलेले आहेत. आपला व्हॉट्सअप चॅनलवरही सांगितले आहेत. तुम्ही अजूनही व्हॉट्सअप चॅनलला जर जॉईन नसाल झाला तर जरूर जॉईन व्हा. त्याच्यात खूप महत्त्वाचे रिझल्ट्स किंवा तारीख वगैरे कळवल्या जातात. व्हिडिओ पब्लिश झालेला असतो, लगेच तिथे पब्लिश तिथे लिंक शेअर करते की जेणेकरून तुम्ही लवकर बघून तिथे कथा पाठवू शकाल, स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकाल. नाहीतर खूपदा असं होतं की तारीख उलटली जाते आणि नंतर व्हिडिओ बघितला जातो, तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा, विसरू नका. अनेक मराठी लेखकांना पण पोहोचवा ह्या चॅनलची माहिती, व्हॉट्सअप चॅनलची माहिती, म्हणजे तुम्ही तिथे स भरपूर लोक लेखक भाग घेऊ शकतील. आता पाठवायचा पत्ता पाठवायचा पत्ता मी व्हॉट्सअप चॅनलला पण टाकणार आहे, त्यामुळे ज्यांना या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये कळत नाही पत्ता कसा शोधायचा वगैरे, त्यांनी व्हॉट्सअप चॅनलला नक्की बघा. तर पत्ता आहे एकशे बहात्तर मराठी मु मुंबई ग्रंथ संग्रहालय इमारत M M M M G S मार्ग, शारदा सिनेमा शेजारी, दादर पूर्व, मुंबई चौदा. हा पत्ता मी टाकेल. ईमेल I D पण तिथे टाकेल, कथास्पर्धा ॲट कालनिर्णय डॉट कॉम आहे. ओके, सो तिथे तुम्हाला हे पाठवायचं आहे ईमेल किंवा तुमचे कुरिअर, पोस्ट, कुठल्याही पद्धतीने तुम्ही पाठवू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी सगळी ही कथा स्पर्धेची माहिती दिलेली आहे. तुम्हाला कशी वाटली एक लाईक जरूर कळा करा. अनेक स्पर्धांची माहिती मी ह्याच्यावर देत असते. आमच्या रायटर्स ग्रुपमधले बरेच बऱ्याचदा जे लेखक जिंकतात ते आवर्जून कळवतात. तुमच्यापैकीही कोणी जिंकलं तर जरूर मला कमेंटमध्ये कळवत जा की आम्ही ही कथा स्पर्धा जिंकली. सो ऑल the best. छान भाग घ्या, नवनवीन कथा लिहा आणि अशा छान स्पर्धांमध्ये भाग घेऊन जिंका. All the best.